2024 साली सुद्धा शिवसेनाच हा पक्ष एक नंबरला राहणार आहे.
अर्थात तुम्ही म्हणताय आता एक नंबरला राहणार आहे, परंतु भाजपच्या माध्यमातून उल्लेख केला जातोय आणि वारंवार जाहीर भाषणात सुद्धा सांगितलं जातं की नगराध्यक्ष बसणार आहे तो म्हणजे भाजपचा. कसं चित्र असेल? या निवडणुका लागतील, महायुती सध्या आहे, एकत्रित तुम्ही एकत्र दिसाल का या चित्रात?
आता मला खरं हसायला येतंय, भाजपाचाच नगराध्यक्ष हा कोणाच्या जीवावर बसलेला? याचं फक्त त्यांनी आत्मपरीक्षण करावं, नंतर बोलायचं का भाजपाचाच नगराध्यक्ष या ठिकाणी बसलेला आहे. ज्या शिवसेनेचा नगराध्यक्ष बसवण्याची पाळी आलेली तेव्हा राष्ट्रवादी बरोबर ही भाजपा पडून गेलेली होती. तेव्हा वामन म्हात्रेच्या बरोबर सर्व शिवसैनिक होते आणि काही माझे मित्र नगरसेवक होते. त्या 6 जणांनी मिळून पुन्हा शिवसेनेचा नगराध्यक्ष या नगरपालिकेवर बसवला आणि पुन्हा शिवसेनेची सत्ता, एकाची सत्ता आम्ही आजपर्यंत या नगरपालिकेवर राबवलेली आहे. मला वाटतं आमदार साहेबांचं मी एका याच्यात भाषा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघितलं की नगरपालिका माझ्या ताब्यात द्या. एवढ्या वर्षी कोणाच्या ताब्यात होती? भाजप. आज ते भाजपात गेले, म्हणजे भाजपाच्या ताब्यात नगरपालिका गेली 14 वर्ष होती ना. पुन्हा एकदा त्यांनी माझ्या विरुद्ध प्रयोग करून बघितला, राजन घोरपडे आणि ते एकत्र येऊन मला नगराध्यक्ष पाडलं, तेव्हा पण सत्ता त्यांच्याच ताब्यात दिलेली होती ना. तेव्हा काय दिवे लावले का? आज खरोखरच शिवसेनेने जो विकास केलेला आहे तो विकास त्यांना बघवत नाही, म्हणून ते बोलतात नगरपालिका माझ्या हातात द्या. आणि पुन्हा ते असा आरोप करतात का टेबला खालून त्या ठिकाणी जे धंदे चालतात त्यासाठी नगरपालिका माझ्या ताब्यात द्या. मी आमदार साहेबांना चॅलेंज करेन. बघा, मी नेहमी त्यांना वडिलांसारखं मानतोय, तुम्ही एका व्यासपीठावर या. तुमचे जे जे नगराध्यक्ष होते पहिल्या दिवसापासून त्यांना व्यासपीठावर घ्या, वामन म्हात्रेला घ्या. कोणी काय टेबला कालवून घेतलंय त्याचं सोक्ष मोक्ष या बदलापूरच्या जनतेसमोर तुम्हीच लावा आणि नंतर सांगा की बदलापूरची नगरपालिका माझ्या हातात द्या. तुमच्या हातातच होती, तुम्हाला सांभाळताना आली म्हणून ते वामन म्हात्रेच्या हातात आणि वामन म्हात्रेचे शिल्लेदार आहे यांच्या हातात दिली. परंतु आम्ही कधीही त्या नगरपालिकेच्या सत्तेचा गर्व केला नाही. आम्ही सर्व नगरसेवकांना सामावून घेतले, भाजपाच्या नगरसेवकांना सुद्धा सामावून घेतले. एक सुद्धा नगरसेवक त्यांच्यातला बोलू शकत नाही की वामन म्हात्रे नगराध्यक्ष असताना आमच्यावर अन्याय झालेला आहे. ही कुठेतरी दुटप्पी भूमिका आमदार साहेबांनी घेऊ नये. आम्ही नेहमीच या बदलापूर शहराचा विकास केलेला आहे. तुम्ही स्वतःला विकास खूप समजत असाल, परंतु या बदलापूर शहरामध्ये शिवसेनेचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे, देवेंद्रजी फडणवीस यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे की त्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये विकासाची कामं झालेली आहेत. अजित पवार साहेब यांच्या प्रयत्नाने या शहरामध्ये चांगले कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. मी स्वतः कमीत कमी आतापर्यंत 300 कोटीच्या वर निधी या शहरामध्ये कॉन्क्रीटीकरणासाठी आणलेला आहे. त्याच्या 20% निधी सुद्धा त्यांनी या शहरामध्ये आणलेला नाही. आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी 250 कोटी रुपये, स्टॉर्म वॉटरसाठी 250 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून ज्या नगरपालिकेला दिलेले आहेत, त्याचा क्रेडिट घ्यायला ते आता कमी पडणार नाही.
उल्लेख
पण त्यांना सांगू इच्छितो की या महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची सत्ता आलेली आहे आणि तुम्ही जे भाषणातनं कोणाला उद्देशून बोलता मला माहित नाही, किंवा माझा सुद्धा त्याच्यात नंबर असू शकतो की मी चष्म्या घालून बघितलं तर करेक्ट कार्यक्रम करतो, पण ती पाळी तुम्हाला करेक्ट कार्यक्रम करायची येणार नाही. माझे शिवसैनिकच येणाऱ्या नगरपालिकेला करेक्ट कार्यक्रम बोलणाऱ्यांचा करतील असा विश्वास मला स्वतःला
चित्र म्हणजे तुम्ही एकत्र दिसणार नाही, काम एकत्र कराल का? महायुतीचं कसं असणार आहे?
आहे. अरे या नगरपालिकेमध्ये गेली 95चा अपवाद ओळखला तर प्रत्येक ठिकाणी भाजपा शिवसेना वेगवेगळे लढलो. माननीय त्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो नक्कीच आम्हाला मान्य असतो. पण माझी अशी अपेक्षा आहे तर त्यांची जर इच्छा असेल तर आपण वेगवेगळे लढून बघू, समजेल बदलापूरची जनता कोणाच्या किती मागे.
शिलाई मशीनचा तुम्ही आता एक उल्लेख केला आणि बऱ्याच टीका केला, काय नेमका हा विषय?
अरे शिलाई मशीनला 3 कोटी रुपयाचा निधी माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या नगरपालिकेला महिलांना स्वयंरोजगार मिळावा म्हणून मंजुरी करून आणली. त्याचा रितसर जिल्हाधिकाऱ्यांची प्रशासकीय मान्यता घेतली, रितसर टेंडर काढलं, निविदा काढल्या, त्याला वर्क ऑर्डर दिली, त्या मशीन आणि शिलाई मशीन आणि घरघंटी येऊन पडलेत. परंतु भाजपाचे शहर अध्यक्ष शरदजी तेली यांनी निकुलजे यांना फोन करून दम दिला की विधानसभेच्या निवडणुका होत्या, त्यांना वाटलं वामन म्हात्रे ही निवडणूक लढवलं काय, त्याचं क्रेडिट वामन म्हात्रेला जायला नको, म्हणून आमदार साहेबांनी त्यांनी प्लॅनिंग केलं आणि त्यांनी आयमाय काढली त्या अधिकाऱ्याची. त्यांनी स्वतः मला सांगितलं की आमदार साहेबांनी माझी आयमाय काढली, ते कसं काय आम्ही वाटप करा. मी सांगितलं जे लिगली असेल ते लिगल प्रमाणे ज्या ज्या व्हॅलिड आहेत, ज्या ज्या फॉर्म भरलेले व्हॅलिड त्यांना तुम्ही पात्र करून त्यांना ते शिलाई मशीन वाटून द्या. आपण यांच्या प्रेशर खाली त्यांनी वाटलेल्या नाही. मी सोमवारी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेणार, त्यांना 15 दिवसाचा अवधी देणार आहे आणि जर त्यांनी 15 दिवसामध्ये या माझ्या 1600 महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीन वाटप केल्या नाही तर यांनी जो विरोध केलेला आहे यांनी ते प्रूव्ह करायचंय, त्याच्यात काय असमिता झालेली आहे का नाही, तर यांच्या घरावर यांच्या यांच्या ऑफिसवर शिवसैनिक मोर्चा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची आम्ही डेट सुद्धा लवकरात लवकर जाहीर करणार आहोत. आणि ठिकाण आम्ही ठरवलेलं आहे, आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून त्या ठिकाणाहून माझ्या महिला भगिनींना न्याय देण्यासाठी त्यांच्या घरी या त्यांच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन जाणार शिवसेना.
अर्थात आजची जी बैठक झाली त्याच्यामध्ये कोणाची नवीन नियुक्ती करण्यात आली आणि कोणाला पदावरून काय काढण्यात आले?
शिवसेनेत कधीच कोणाला पदावरून काढत नाही. आम्ही ज्या ज्या ठिकाणी आज बदलापूरची लोकसंख्या कमीत कमी 4.5-5 लाखाच्या घरात गेलेली आहे, ज्या ठिकाणी नवीन विभाग वाढलेला आहे त्या त्या ठिकाणी आम्ही पदांची नियुक्ती केलेली आहे.